गुड मॉर्निंग, जय माता दी, जय एकविरा आहे. तर आजचा आमचा दुसरा दिवस आहे आई माऊलीच्या पालखीचा. महाराष्ट्राची सर्वात मोठी मानाची पालखी तीच गावाची. त्या पालखीचा दुसरा दिवस आहे, कारण की काल जायला भेटला नाही, शिर्डीला होतो आपण. गेल्या ब्लॉगला तुम्ही बघितलंच असाल. आता चाललो आहे, पालखी आपली कर्जतला आहे, तर दुपारची वस्ती तिथंच आहे. तर तिथनं पालखीचं दर्शन वगैरे घेऊ, मग जाऊ पुढे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता ट्रेन पकडू, बघा काय होतो काय नाही, कशी एन्जॉय करू. फायनली काय स्टेशनवर आलो आहे, दाखवतो तुम्हाला. आपली पोरा इकडे आहेत, तिकीट वगैरे काढला त्यांनी, तर दाखवतो मला. गाडी येईल, गाडीची वाट बघतो आम्ही जरा एक 10-15 मिनटात. बघा, पोरा बसली तिकडं. जय एकविरा. काल शिर्डीला जाऊन ओम साईराम, जय एकविरा, ओम साईराम, जय एकविरा, जय एकविरा. अरे शिर्डीला आला नाही, थर्दीला अरे नाही का? हे पहिला वर्ष आहे भाऊचा. जय एकविरा. हे बघ, माहित आहे ना, वाड्याचा फुचका फटाकडा. जय एकविरा. तर गाईज, पक्की एन्जॉय करू आम्ही. फायनल गाईज, कर्जत ट्रेन आली आमची, आता आम्ही चाललो. एकविरा माते की. फायनल गाईज, आम्ही रिक्षात बसलो आता. फायनली पालखीचा रथ बघा गाईज, ट्रॅक्टर आहे वर्षी. फायनली गाईज, आम्ही बॅगी वगैरे टाकले ना, आता रेडी झालो. होता जेवण बेवण करून मग जाऊ. पहिले माऊलीचं दर्शन घेऊ, दाखवतो तुम्हाला पालखी कशी झाली आपली काय आहे. मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. एकविरा माते की जय. चला जाऊ आणि बघा. काय आता पालखी काढणार त्यांना आपला उम्या भेटले भाई लय दिवसांनी. एक नंबर भाई ना, तू कसं आहे?
मस्त आहे. शिर्डीची पालखी कशी झाली?
एक नंबर झाली भाई, एक नंबर झाली ना. आता माऊलीची पालखी करायची. नवीन वर्षाला दोन दर्शन, एक माऊलीचा आणि एक बाबांचा. आता पालखी काढू गाईज.
जय एकविरा मित्रांनो.
जय. पालखीचं दर्शन घ्या तुम्ही. हे बघा एकविरा माऊली आणि आपली जरीमरी माऊली.
नाश्त्याला थांबले बघा काय आता.
अभि.
जय एकविरा.
काय बोलतो?
बस.
सीडीसी कधी आला रे?
काही चहा नाश्ता झाला ना, आता आम्ही पालखी आली. एकविरा माते के जरी मरी माते की आये आये आय आय आये आय आय आये. बघा जवरे जवरा लांब लक्ष झालं तवरा तवरी पब्लिक आपल्या बघा माऊलीचे बघता. निघालो तुम्ही येता का एकविरेला भेटाला, तुम्ही येता का? अरे चाललं बोलावून पालखी घेऊन केली तेन आज मला निघालो, तुम्ही येता का? काय फायनली आमचा स्टॉप वगैरे आला इकडं डोलोली गावात दाखवतो. तर नाश्ता वगैरे होतोय. हा पालखी. चला, जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा. फायनली पालखी पोहोचली तर स्टॉपवर. बघा आता पोराही जागा पकडली, आमची जागांना काय माहीत नाही. आता साफसफाई करू पालखीची.
शिवाजी महाराज.
जेवायला काय बघा आज राईस आहे, राईस स्पेशल स्पेशल राईस. कापा कापा चालू आहे. जेवायला बघा काहीच राईस आहे, भात आहे ना, गुलाबजामुन भाजी, चवळीची भाजी आहे. जय एकविरा. डॉक्टर पण आहेत.
थोडं मागं सरका, सुई लागतं लागेल त्याच्या, थोडं मागं सरका.
गाईज, आम्ही बघा किती गोरं झालोय ना. झोपायला जागा पण पकडली आम्ही इकडं. उद्या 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 झोपणार नाही आता. आता नाचायला जाऊ आम्ही. बघितलं पालखीमध्ये काय काय आहे इकडे माऊलीच्या पालखीमध्ये. डॉक्टर बिक्टर सगळे आहेत, डॉक्टर पण आले आहेत आणि जेवायला पण एक नंबर, सगळ्यात भारी. चला काय चालू ऑर्केस्ट्रामध्ये नाचायला आम्ही, या तुम्ही पण.
तुझे नावाची तुझ शक्ती भक्ती नावाची, आदिशक्ती तू सर्वांची,
तू सर्वांची आदिशक्ती तू सर्वांची.
गाव देवलन तुझी मी गाईन आरती हो, गाव देवलन तुझी मी गाईन आरती. मंगळवाराच्या दिवसाला, मंगळवाराच्या दिवसाला, आई एकवीरा माते पावगो माझे नवसाला. आई जरी मारी माते पावगो माझे नवसाला.
आई एकवीरा माते
पावगो माझे नवसाला. आई जरी मारी माते पावगो माझे नवसाला.
एकवीरा माऊली तुझ्या मुली दिस सोन्याचा उंगवला. आई तुझं डोंगर, आई तुझं डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझं डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
आई तुझं डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. तुला सांगतोय गो एकवीरा, तुझा भगत हाय मी खरा.
तुला सांगते गो एकवीरा, तुझा भगत हाय मी खरा.
तुम्ही भल्या पहाट उठून तिची मनोभावे पूजा करा.
तुम्ही भल्या पहाटे उठून तिची मनोभावे पूजा करा.
वस्ती करणे डोंगरावर तिची नजर बघाव, वस्ती करणे डोंगरावर हो तिची नजर बघाव.
जमलई सारा कोली बाळा तिची ओटी भरावरा. जमलई सारा कोली बाळा तिची ओटी भरावरा. आई तुझं डोंगर, आई तुझं डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझं डोंगर बघ किती सुंदर.
येईन आई तुझे दाराशी दाराशी येईन.
आई तुझे दाराशी दाराशी येईन. आई तुझे दाराशी दाराशी येईन.
आई तुझे दाराशी दाराशी येईन. आई तुझे दाराशी दाराशी येईन.
आई तुझे दाराशी दाराशी येईन. आई तुझे दाराशी दाराशी येईन.
आई माझं गारान माझं गारान तुझे पायावर मांडीन. आई माझं गारान माझं गारान तुझे पायावर मांडीन.
माझं गारान माझं गारान तुझे पायावर मांडीन. आई माझं गारान माझं गारान तुझे पायावर मांडीन.
वाटेला उभा आहे कोण रे दादा, वाटेला उभा आहे कोण रे?
वाटेला उभा आहे कोण रे?
दादा, वाटेला उभा आहे कोण रे? चाहूल माहेरची मान रे, देत चाहूल माहेरची मान रे.
देत चाहूल माहेरची मान रे, देत चाहूल माहेरची मान रे.
दिली गंगराहार आई लेकीला, उशीर होईल येवाला रे.
उशीर होईल येवाला रे.
वाटेला रस्त दोन रे, वाटेला रस्त दोन रे.
वनवासा आलाय कोण रे?
माझे वनवासा आलाय कोण रे? माऊली माऊली माझी माऊली, माऊली माऊली माझी माऊली. आयलू भंडारा उचलाला, आयलू भंडारा उचलाला, माझी आईची पालखीला. आयलू भंडारा उचलाला, माझी आईची पालखीला. सारा कोलीवारा हौसेमध्ये स्वयं दिसायला.
तुझ्या भेटीची, माझ्या एकविराईची, पालखी मानाची, पालखी मानाची, माझ्या तिसाई, पालखी मानाची, पालखी मानाची, माझ्या जरीमरी आईची.
पालखी मानाची, माझ्या मानाची, माझी जरीमरी आईची. पालखी मानाची, माझ्या मानाची, माझी तिसाई आईची.
ओढ लागतई ग तुझ्या भेटीची, माझ्या एकविराईची. ओढ लागतई ग तुझ्या भेटीची, माझ्या एकविराईची. पालखी मानाची, पालखी मानाची, माझ्या तिसाई आईची. पालखी मानाची, पालखी मानाची, माझ्या जरीमरी आईची.
पालखी मानाची, माझी मानाची, माझी तिसाई आईची. पालखी मानाची, पालखी मानाची, माझी जरीमरी आईची.
तिच्या गावातून पालखी निघाली, निघाली पायी पायी कारल्याला.
निघाली पायी पायी कारल्याला, निघाली पायी पायी कारल्याला.
सर्वात मोठी
आमचे सेवेकरी दादा. हे कारल्याला चाललंय पायी पायी, कारल्याला चाललंय पायी पायी. कारल्याला चाललंय पायी पायी, कारल्याला चाललंय पायी पायी.
आवरा जनसमुदाय घेऊन चाललाय संकेत पायी. आवरा जनसमुदाय घेऊन चाललाय संकेत पायी.
आवरा जनसमुदाय घेऊन चाललाय संकेत पायी. आवरा जनसमुदाय घेऊन चाललाय संकेत पायी.
हे पालखीला घेतलाय खांद्यावरी, पालखीला घेतलाय खांद्यावरी.
पालखीला घेतलंय खांद्यावरी, पालखीला घेतलंय खांद्यावरी.
अरे पालखीला घेतलाय खांद्यावरी, पालखीला घेतलाय.
आईलन आचारी, आचारी आमचं जांभारी.
सोबतीला आईलन आचारी, आचारी आमचं सांबारी.
आईलन आचारी, आचारी आमचं जांभारी.
रोज वेलेवरी जेवण करताना पंचपक्वानी, रोज वेलेवरी जेवण करताना पंचपक्वानी.
अवघा जनसमुदाय घेऊन चाललाय संकेत पायी, अवघा जनसमुदाय घेऊन चाललाय संकेत पायी.
बरी बरी आईचा गाजतय यो सोहळा तीस गाव सारा निघाला करण्याला.
बरी बरी आईचा गाजतय यो सोहळा तिसाई गाव सारा निघालाय करण्याला.
बरी बरी आईचा गाजतय यो सोहळा तिसाई गाव सारा निघाला करण्याला.
जरी बरी आईचा गाजतय यो सोहळा तिसाई गाव सारा निघालाय करण्याला.
हे चाफ्याच्या फुलानं अन मोत्याने आईला सजवून.
आईला सजवून, माझी आईला सजवून.
हे तीस.